उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी 21 जुलैला राजीनामा दिल्यानंतर आता दीड महिन्यांनी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होते. या निवडणुकीसाठी आज 9 सप्टेंबरच्या सकाळी राजधानी दिल्लीत मतदान सुरू झालं. मतदान संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सुरू राहील. निवडणुकीचा निकालही आजच येणार आहे. यावेळची निवडणूक महाराष्ट्राचे राज्यपाल असलेले एनडीएचे उमेदवार CP Radhakrishnan आणि सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती असलेले इंडिया ब्लॉकचे उमेदवार बी. सुदर्शन रेड्डी यांच्यात आहे. या दोघांपैकी जेही निवडणूक जिंकतील ते देशाचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून शपथ घेतील. या निवडणुकीसाठी दोन्ही उमेदवारांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली आहे. असं पाहिलं तर एनडीएकडे बहुमत असल्यानं राधाकृष्णन यांना जिंकण्यात अडचण येणार नाही असं बोललं जातंय. पण मतदान सुरू होण्यापूर्वीच तीन राजकीय पक्षांनी निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतल्यानं निवडणूक इंटरेस्टिंग बनली. उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीचं संपूर्ण गणित आहे काय? कोणी कोणाला पाठिंबा दिलाय? बहुमताचा आकडा काय आहे? निवडणुकीची संपूर्ण प्रोसेस जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय BolBhidu. मंगळवारी सकाळी 10 वाजता उपराष्ट्रपती पदाच्या मतदानाला सुरुवात झाली. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडणुकीसाठी मतदान केलं. त्यानंतर सत्ताधारी आणि विरोधी पक्षातल्या अनेक खासदारांनीही त्यांचा मतदानाचा हक्क बजावला. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, सोनिया गांधी यांसारख्या नेत्यांनीही मतदान केलं. याच मतदानावेळी मल्लिकार्जुन खरगे हे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा हात पकडून मतदान करण्यासाठी पोहोचले. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग होणार या चर्चा मागच्या 2 दिवसापासून सुरू होत्या. याला कारणही तसंच आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत पक्षाला व्हीप जारी करता येत नाही. व्हीप जारी झाला असेल तर पक्ष सांगेल त्याच उमेदवाराला मतदान करावं लागतं. पण आता व्हीप नसल्याने खासदार आपल्या मर्जीप्रमाणे उमेदवाराला मतदान करण्याची शक्यता वाढते. त्यामुळेच क्रॉस वोटिंगचीही चर्चा सुरू होती. एनडीएकडून विरोधकांचे खासदार फुटतील आणि यांच्या उमेदवाराला मतदान करतील असे दावे करण्यात येत होते. तर विरोधकांकडून एनडीएचे खासदार सुदर्शन रेड्डी यांना मतदान करतील असं सांगण्यात आलं होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर क्रॉस वोटिंग होऊ नये आणि मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पडावी म्हणून एनडीएने संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू, मंत्री राम मोहन नायडू आणि खासदार श्रीकांत शिंदे या तिघांची उमेदवार प्रतिनिधी म्हणजेच पोलिंग एजंट म्हणून नियुक्ती एनडीएने केली. कोणत्याही खासदाराचं मत रद्द होणार नाही याची काळजी या तिघांकडून घेतली जाते. पण उपराष्ट्रपती पदाची निवडणूक नक्की कशी पार पडते? तर राष्ट्रपतीच्या निवडणुकीप्रमाणेच या निवडणुकीतही रिटर्निंग ऑफिसरची नियुक्ती केली जाते. यासाठी राज्यसभेचे महासचिव रिटर्निंग ऑफिसर म्हणून काम पाहतात. यावेळी निवडणूक आयोगाकडून PC Modi यांची रिटर्निंग ऑफिसर म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या देखरेखीत मतदानाची सगळी प्रक्रिया पार पाडली जाते. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक सिंगल ट्रान्सफरेबल वोट या पद्धतीने पार पडते. मतदानासाठी खासदारांना आपल्या पसंतीच्या उमेदवाराचा पसंतीक्रम ठरवायचा असतो. ज्यांना मतदान करायचे त्या उमेदवाराला पहिलं पसंतीक्रम दिला जातो, पुढच्या उमेदवाराला दुसरा पसंतीक्रम, असं पसंतीक्रमानुसार मतदान पार पडतं.
उपराष्ट्रपती पदाच्या मतदानासाठी एक खास पेन वापरला जातो. हाच पेन वापरून खासदार मतदान करत असतात. या पेनमध्ये विशेष प्रकारची शाई असते. मतदानाच्या गोपनीयतेचा भंग होऊ नये म्हणून या खास पेन आणि त्याच्या शाईचा वापर केला जातो. 2017मध्ये पहिल्यांदा या पेनचा वापर राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत करण्यात आला होता. तेव्हापासून राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत या पेनचा वापर केला जातो. खासदारांनी या पेनचा वापर मतदानासाठी केला नाही तर त्यांचं मतदान ग्राह्य धरलं जात नाही. 2017मध्ये 11 तर 2022च्या मतदानावेळी 15 मतं याच कारणामुळे रद्द करण्यात आली होती. मतदान झाल्यावर लगेचच मतमोजणीला सुरुवात होते. सर्वात आधी मतपत्रिका त्यांच्या पसंती क्रमानुसार वेगळ्या केल्या जातात. मग पहिल्या पसंती क्रमांकाच्या मतांची मोजणी केली जाते. एकूण वैध मतदानापैकी 50% अधिक 1 अशी मते ज्या उमेदवाराला मिळतात तो उमेदवार विजयी घोषित केला जातो. आता या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची समीकरणं बघितली तर लोकसभेचे 542 आणि राज्यसभेचे 239 असे एकूण 781 खासदार या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मतदानासाठी पात्र आहेत. पण तीन पक्षांनी या निवडणुकीपासून लांब राहण्याचा निर्णय घेतलाय. तरी 781 खासदार गृहीत धरले तर निवडून येण्यासाठी उमेदवाराला 391 मतांची गरज आहे. पण निवडणुकीआधीच तीन पक्षांनी या निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतलाय. BRS, BJD आणि शिरोमणी अकाली दल हे तीन पक्ष निवडणुकीमध्ये मतदान करणार नाहीयेत. नवीन पटनायक यांच्या बिजू जनता दलाने NDA किंवा इंडिया दोन्ही आघाडींपैकी कोणालाही समर्थन न करण्याचा निर्णय घेतलाय. आमचं लक्ष ओडिशावर आहे. आम्हाला ओडिशाच्या 4.5 कोटी जनतेचा विकास आणि कल्याण करायचंय अशी भूमिका घेत बीजेडीने उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीपासून लांब राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्या लोकसभेत एकही खासदार नसला तरी राज्यसभेत 7 खासदार आहेत. बीजेडी सोबतच KCR यांच्या भारत राष्ट्र समितीनेही उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत सहभागी न होण्याचा निर्णय घेतलाय. त्यांचे राज्यसभेमध्ये 4 खासदार आहेत. पंजाबमधला शिरोमणी अकाली दलही पंजाबमधल्या पुराच्या समस्येकडे केंद्राने दुर्लक्ष केल्याचा आरोप करत उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत सहभागी होणार नाही. त्यांचा राज्यसभेत 1 खासदार आहे. त्यामुळे या तिन्ही पक्षांच्या निवडणुकीत सामील न होण्याच्या भूमिकेचा कोणाला फटका बसणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आता या निवडणुकीसाठी NDA आणि इंडिया आघाडी दोघांचं संख्याबळ कसं आणि किती आहे हे समजून घेऊ. NDA आघाडीकडे लोकसभेत 293 खासदारांचा पाठिंबा आहे, तर राज्यसभेत मित्रपक्षांचे एकूण मिळून 129 खासदार NDAकडे आहेत. त्यामुळे NDAचा एकूण आकडा 422 खासदारांपर्यंत जातो. त्यात YSR काँग्रेसने NDAच्या उमेदवाराला मतदान करण्याची भूमिका जाहीर केली. त्यामुळे NDAचा आकडा 422 पेक्षा आणखी पुढे जाताना दिसतो. तर इंडिया आघाडीचा विचार केला तर त्यांच्याकडे लोकसभेत 232 आणि राज्यसभेत 92 अशा एकूण 324 खासदारांचा पाठिंबा आहे. MIMचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी या निवडणुकीत इंडिया आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला.
पण तरीही एनडीएकडे विजयी होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या मतांपेक्षा 31 मतं जास्त आहेत, तर इंडिया आघाडीकडे जवळपास 67 मतं कमी आहेत. त्यामुळे एनडीएचे CP Radhakrishnan हे सहज विजयी होतील असंच बोललं जात आहे. सकाळी 10 वाजता मतदानाला सुरुवात झाली. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत खासदारांना मतदान करता येणार आहे. त्यानंतर लगेच एक तासाभराच्या आत म्हणजे 6 वाजेपासून मतमोजणीला सुरुवात होईल. त्यानंतर साधारण 2 तासांमध्ये निवडणुकीचा निकाल स्पष्ट होईल असं सांगण्यात येतं. त्यामुळे या निवडणुकीत कोण विजयी होणार, CP Radhakrishnan आणि बी सुदर्शन रेड्डी यांना किती मतदान होणार याकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.